शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी भाजपला थेट आवाहन देत टांगा पलटी घोडे फरार करण्याची तयारी दाखवली आहे जलन्याचे राजकीय वातावरण तापवणारा हा इशारा भाजप नेत्यांसाठी वादळापूर्वीची शांतता दर्शवणारा ठरत आहे कुणालाही कमी लेखण्याची त्यांनी चूक करू नये खोतकर यांची चेतावणी आम्हाला कोणतीही चिंता नाही भाजप आमच्यासोबत आलं नाही तर त्यांचा टांगा पलटी घोडे फरार करू खोतकर यांचा भाजपला इशारा दानवे लोणीकर एकत्र आल्याचा आनंद जालना लोकसभा मतदारसंघात परतूर मंठा येणार असल्याची ही त्यांची पायाभरणी आज दिनांक सव्वीस रोजी बुधवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार महापालिकेत युतीचा प्रस्ताव असेल तर भाजप नेत्यांसोबत चर्चेला बसणार मात्र महापालिकेवर झेंडा कुणाचा फडकवायचा हे जनता ठरवेल आमदार अर्जुन खोतकर यांनी भाजपला कुणालाही कमी लेखण्याची चूक करू नये असा सज्जड इशारा दिलाय आबा आगामी निवडणुकांमध्ये जर भाजपनं स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आणि शिवसेनेसोबत युती केली नाही तर आम्ही त्यांचा टांगा पडती घोले फरार करू असा अत्यंत आक्रमक आणि थेट वक्तव्य खोतकरांनी भाग्यनगर इथं शिवसेना कार्यालयावर माध्यमांशी बोलताना केलं आहे काल माजी मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब पाटील दानवे यांनी अंबड इथं कोणाच्याही शिवाय जिल्हा परिषद अध्यक्ष आणि जालन्याचा महापौर भाजपचाच असेल असं वक्तव्य केलं होतं यावर आमदार खोतकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे खोतकरांनी भाजपचे ज्येष्ठ नेते दानवे आणि लोणीकर यांच्या एकत्र येण्यावरही भाष्य केलं त्यांच्या एकत्र येण्याचा आनंद आहे दोघांचा पक्ष एकच असल्यानं एकत्र येणं स्वाभाविक आहे मात्र जालना लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना होऊन त्यात परतूर मंठा घनसावंगी हे विधानसभा मतदारसंघ भविष्यात जालना लोकसभेला जोडला जाण्याची शक्यता असल्यानं ही त्यांची पायाभरणी असावी अशी शक्यताही खोतकरांनी व्यक्त केली आहे महापालिकेत जर युतीचा प्रस्ताव आला तर भाजप नेत्यांसोबत चर्चेला बसण्याची आमची पूर्ण तयारी आहे मात्र महापालिकेवर झेंडा कुणाचा फडकवायचा हे केवळ आणि केवळ जालन्याची म्हणत खोतकरांनी स्थानिक निवडणुकीतील आपला दम दाखवलाय स्वबळावर लढण्याचा विचार करणाऱ्या भाजपला खोतकरांनी थेट आवाहन दिलंय यावर भाजपची प्रतिक्रिया काय असेल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे का त्याहून तरी त्यांचा ठाम निर्णय झालेला असं वाटतं ठीक आहे त्यांना शुभेच्छा परंतु सोनालाही कमी लेखण्याची माझं मत आहे प्रस्ताव प्रस्ताव आता जिल्हा जिल्हा परिषद त्यांना महापालिका त्यात संघर्ष होण्याची संघर्ष काय होईल जसं बहुमत असेल तसे सत्तावीस येईल त्याची सत्ता येईल आम्ही सांगतो आमचं बहुमत होईल ते सांगतो त्यांचं बहुमत येईल आहे काही येईल त्यांचं लोकशाही मान्य राहील त्यांचं आलं या शेत आम्हाला ते मान्य राहील आमचं आलं तर आमचं तुम्ही मान्य करावं की जर केली नाही शंभर टक्के नाही केलं तर टांगा पल्टी करायला मिर तयार आहे शंभर टक्के आमची ताकद आहे जिल्ह्यामध्ये आम्हाला मानणारा वर्ग आहे शिवसेनेला मानणारा वर्ग आहे शिवसेना प्रमुखाला माने एकनाथ शिंदेसाहेबांना मानणारा वर्ग आहे लाडक्या बहिणी आमच्यासोबत आहेत मला वाटत नाही की काय चिंता आम्हाला पक्ष म्हणून काय चिंता आहे का शिवसेनेसोबत लाडका बहिणी एकनाथ शिंदेसाहेबत आहे फायदा होता भाजप हा थातच शंभर टक्के शंभर टक्के फायदा शिवसेना होईल अर्जुन बोतरांनी समजून घेण्या पाहिजे असं दाले आहेत आणि त्यांच्या झोपा उडाले आहेत लोक आहेत करून लागत नाही दोघाचे दोन पक्ष होते, ते ते दो होते? ना? का एकच पक्ष होता दोघांचे पक्ष कोणते होते वाचले वाटलं ना मग एकत्र आले तर त्याला नवल काय ते एकच पहिल्यापासून मला आम्हाला आम्ही आधी अगोला होता झोप ओढायचा का कोणाचा प्राण त्यांच्या झोपाओ असेल तेच त्यांच्या झोपाचे ओढवतात आम्हाला काही घेणं जाईल त्यांच्यावर हे काले आम्हाला आनंद आहे आम्हाला निश्चितपणे कोणी एक यावं असा आनंद आम्हाला आहे परंतु हे अगोदर झालं असतं तर बरं झालं असतं आता लोकसभेचा जिल्हा घटक होतो परतूर म्हणता अंबर घनसंगी जालन्यामध्ये येणार आहे परभणी तिकडचं करणार आहे एकत्र संभाजीनगर कटणार आहे शिल्वड कटणार आहे त्यामुळे परतूर म्हणता घनसंगी अंबड येतात कदाचित त्याची पायाभरणी असेल

ते म्हणतात की युती करण्यासाठी आमची तयारी आहे आणि अशी भूमिका असेल तर त्या भूमिकेचं स्वागत आहे त्यांच्याकडे यावर त्यांनी बसावं आमच्याकडे आणि बोलणी करावी ते वरिष्ठ नेते त्याने विचार केला पाहिजे या सर्व गोष्टीचा युतीचा प्रस्ताव देऊ मात्र भाजपाचा झेंडा महापालिकेवर पडतो हे आम्ही मी कोण ठरवणार आणि ते कोण ठरवणार आहे जनता ठरवेल ना जेणे कोणाचा फरक पाहिजे जनता ठरवेल आणि माझा माझ्या जनतेवर पूर्णपणे विश्वास आहे मी जे केलं या वर्षभरामध्ये पाचशे कोटी या शहराच्या विकासासाठी आणले आता करायचं काम आम्ही आणि येणे बोर्ड लावायचे आता गडकरी साहेबाला भेटलो मी पंधरा कोटी रुपये आणले मी आणि बोर्ड येणे भाजपने लावायचे काय पद्धत आहे असं कधी झालं नाही ज्याचं ज्याचं आम्ही त्यांच्या कामावर तीच बोर्ड लावतो कधी रेल्वेचं काम आम्ही एवढं केलं असं आम्ही तेच लावतो त्यांनीच केलं म्हणून आम्ही अशा फोरकट गोष्टी करू नये Okay.